मी श्रुती पानसे, अक्रोड कन्सल्टन्सीच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष पालकांशी बोलतीये त्यांच्या मुलांबद्दल. आता या मुलांचे काही काही प्रश्न घेऊन जेव्हा पालक येतात तेव्हा त्यातले बरेचसे प्रश्न हे शाळेशी निगडीत असतात. आता ते साधारणपणे सांगायचं तर कोणते, तर मुलं शाळेत रमत नाहीत, मुलं अभ्यास करत नाहीत, किंवा मुलं शाळेत अभ्यास करतात पण घरी येऊन अभ्यास करत नाहीत, किंवा कधी कधी घरी खूप छान अभ्यास करतात पण शाळेत काही ऐकत नाहीत. मुलांचे ग्रुप्स असतात आणि मुलं दंगा करतात आणि अनेकदा जे काही शाळेत शिक्षक सांगतात त्यांच्याकडे त्यांचं लक्ष नसतं, पण ज्या वेळेला मधली सुट्टी होते त्यावेळेला हीच मुलं इतक्या मोठ्या एनर्जीनी खेळत असतात की नक्की आतापर्यंत ह्याला काय झालं होतं आणि हा असा का वागतोय, किंवा शाळेत यायचं का नाहीये, अभ्यास करायचा का नाहीये, असे अनेक प्रश्न जे मुलांचे आहेत ते शिक्षकांना भेडसावतात. मग काय होतं, मुळात ते शिक्षकांच्या आधी लक्षात येतात. ते लक्षात आले की शिक्षक स्वतः काहीतरी त्याच्यावर एक ऍक्शन घेतो. खूप जर दंगा करणारी मुलं एकत्र असतील तर आपण थोड्या जोड्या बदलूया किंवा तिथेच काहीतरी वेगळ्या पद्धतीने मुलांना सांगूया, ते मुलं ऐकतील आपलं आणि मुलं अभ्यास करतील, हे कशाने होईल हे बघूया. असं एकतर आधी शिक्षक स्वतःच्या पातळीवर करतात. ते झालं नाही की मग साहजिकच आहे की पालकांकडे त्याच्या तक्रारी येतात. मग पालकांकडे तक्रारी आल्या की मग करायचं काय, मग हा प्रॉब्लेम खरंच छोटा आहे का मोठा आहे, म्हणजे ह्या हा प्रॉब्लेम आहे का तरी, इथपासनं पालकांना प्रश्न पडतात. कारण समजा असं असेल की मूल घरी छान अभ्यास करतंय पण शाळेत करत नाही, मग पालक म्हणतात इथे आमच्या समोर तर करतो पण शाळेत का करत नाही आम्हाला माहित नाही. किंवा कधी कधी असं होतं अनेक प्रकारे पालकांनी सांगितलं तरी सुद्धा शाळेतलं वर्तन हे तेच राहतं. मग पालकांना असा प्रश्न पडतो की शाळेत येऊन आम्ही तर वर्गात काही म्हणू शकत नाही मुलांना, म्हणजे आम्ही जे काही म्हणतो, आम्हाला जे काही म्हणायचं असतं ते आम्ही म्हणतो, पण शाळेत ते रिफ्लेक्ट होईलच असं नाहीये. तर इथे आमचा काय रोल आहे, इथे आम्ही शाळेत तर जाऊ शकत नाही, त्याच्या शेजारी बसून काही गोष्टी करून तर घेऊ शकत नाही. त्यामुळे प्रश्न असे अनेक आहेत. अजूनही प्रश्नांची व्याप्ती जर वाढवायची असेल तर की बालवाडीमध्ये एखादा प्रॉब्लेम लक्षात आला, तसाच तो कॅरी फॉरवर्ड केला शाळेने आणि असं सांगितलं की या शाळेमध्ये ऍडमिशन घ्या, आम्ही त्याच्यावर मदत करतो. पण ज्यावेळेला मार्क सुरू होतात आणि तेव्हा शाळेच्या लक्षात येतं की अरे हे काहीतरी चुकतंय, मुलांवर वाटतं तेवढी मेहनत आपण घेऊ नाही शकत होत. मग त्यावेळेला परत शाळा मुलांना पालकांना असं सांगते की ह्याला शाळेतनं काढून घ्या. खरं तर हे सांगणं हे चुकीचं आहे, पण तरी सुद्धा हे घडतंय. आणि याचं कारण शाळेकडनं बघितलं तर असंही आहे की चाळीस पन्नास मुलं आहेत एका वर्गात, त्यात स्पेशल एज्युकेटर किंवा त्या शिक्षिकेला इन्क्लुझिव्ह एज्युकेशन बद्दल काय करायचं हे माहित नाहीये, आणि जरी माहिती असेल तरी सुद्धा या चाळीस मुलांमध्ये काय करणार हा एक खूप मोठा प्रश्न. त्यामुळे असे पालक, शिक्षक, मुलं सगळ्यांचेच प्रश्न आहेत आणि ते एकात एक गुंतलेले पण आहेत. पण पालकांशी जेव्हा मी बोलते तेव्हा असं लक्षात येतं की त्या काही गोष्टी ज्या आहेत तेवढ्या केल्या तर बऱ्याचदा मुलांचे प्रॉब्लेम कमी पण होतात. म्हणजे आता उदाहरणार्थ हे आपल्या लक्षात येत नाही की मूल शाळेत खूप दंगा करते, ऐकतच नाहीये, पण त्याच्या रुटीनमध्ये जर असं असेल की त्याची एनर्जीच कुठे वेस्ट होत नाही, म्हणजे खूप ते मूल एनर्जेटिक आहे पण ती एनर्जी चांगल्या पद्धतीने युटिलाइजच होत नाहीये, असं जर लक्षात आलं आणि तेवढ्या एका भागावर काम केलं, एनर्जी युटिलाइज होत नाहीये, मग ते मूल कुठेतरी खेळायला जायला लागलं, रिगरस काहीतरी एक छान खेळ खेळला, एनर्जी युटिलाइज व्हायला लागली की आपोआप सगळ्या गोष्टी सुरळीत होतात आणि मग ते प्रॉब्लेम संपतात. अनेकदा मूल उलट लिहितं, मिरर इमेज मध्ये लिहितं बालवाडीमध्ये किंवा पहिलीत सुद्धा काही वेळेला, तर तिथे आपल्याला लक्ष देण्याची गरज आहे की उलट का लिहित असेल. सुरुवातीला जर उलट लिहिलं काही महिने तर चालू शकतं. याचं कारण का तर ब्रेन मध्येच ती तशी मिरर इमेज त्यांना दिसत असते म्हणून ते तसं लिहित असतात. पण लगेच याच्यासाठी डिस्लेक्सिक आहे मूल असं म्हणण्याची गरज नसते. त्याला योग्य तो त्याच्या मेंदूला, त्याच्या अक्षरांना सराव दिला तर ते मिरर इमेज जाते सुद्धा काही दिवसांनी. दुसरं असं आहे की आपल्याकडे लेबल लावण्याची खूप घाई असते, आई बाबांना पण असते, शिक्षकांना पण असते. एक लक्षात घ्यायला पाहिजे इथे की जेव्हा मूल लहान आहे आठ वर्षापर्यंत, तर ज्या वेळेला असं सांगितलं जातं की अरे तुला हे एवढं पण कसं येत नाही, किंवा हे तुला जमत नाही, किंवा मंद आहेस का, मठ्ठ आहेस का, त्याला जमते आणि तुला कसं जमत नाही, अशी जेव्हा भाषा आपली होते आणि ती अनेकदा होते, पुन्हा पुन्हा आपण मुलांशी अशा भाषेत बोलतो, तेव्हा मुलांना असं वाटायला लागतं की खरंच मी असं आहे म्हणून माझ्या आई बाबा माझ्याशी असं बोलतो. म्हणजे आपण काहीतरी बदल करू शकतो किंवा काहीतरी वेगळं घडू शकतो हे लक्षातच येत नाही. आपण असेच असणार, इतकं आईबाबांवर प्रेम असतं म्हणून मुलं असं अझ्युम करतात आणि मग तसंच त्यांचं नेचर पण होतं. तर हे आपल्याला नक्कीच होऊ द्यायचं नाहीये. ह्याच्यातलीच अजून एक गोष्ट म्हणजे ज्या वेळेला मुलांना कमी मार्क मिळतात त्यावेळेला अजूनही आपल्याकडे ही सिस्टीम आहे की तुझा तू हुशार नाहीयेस आणि तुला मेहनत करायची नाहीये, तुला समजतच नाही काही, आणि ज्या अर्थी तुला परीक्षेत मार्क मिळत नाहीत, ज्या अर्थी तुझ्या शाळेतनं तक्रारी येतात, याचा अर्थ की तू ढ आहे. तर हा माइंडसेटच बदल बदलण्याची गरज आहे. याचं कारण हुशारी ज्याला आपण म्हणतो ती हुशारी ही मार्कांवर अवलंबून नाहीये हे अनेकदा सांगितलं गेलं. त्याच्यावर बहुरंगी बुद्धिमत्ता सारखं पुस्तक पण आहे माझं, की आयक्यू हा जो काही तपासला जातो तो काही इंटेलिजन्सेसचाच तपासला जातोय, पण अनेक असे इंटेलिजन्सेस मुलांच्या मध्ये आहे की जे आपल्याला अजून आयडेंटिफाय झाले नाही, मुलांना झालेले नाहीच, आई बाबांना पण झालेले नाहीत आणि शिक्षकांना पण. कारण इंटेलिजन्सेस कोणते आहेत मुलांमध्ये हे लक्षात घेण्याची सिस्टीम आपल्याकडे तयार नाही झाली. वास्तविक मुलांमध्ये अनेक प्रकारचे इंटेलिजन्स असतात, ते हिडन असतात. जेव्हा केव्हा तरी त्यांना कळतं की अरे माझ्यामध्ये ही एक क्षमता आहे, पण त्या क्षमतेचं करायचं काय हे माहित नसतं. म्हणजे समजा एखादं मूल खूप सुंदर चित्र काढतं, तर ते चित्रातनं चित्रभाषा वापरतंय, चित्रातनं अभ्यास केला तर त्याला समजू शकतंय, किंवा त्याची पूर्ण अभ्यास करण्याची पद्धत वेगळी आहे की जी शाळेत नाहीये आणि घरी पण नाही. तर अशा पद्धतीने आपल्या अभ्यासाच्या पद्धती, आपले इंटेलिजन्सेस हे जर शोधून काढले तर मुलांचे खूप सारे प्रश्न कमी होतील, पालकांचे प्रश्न कमी होतील. आणि एवढंच नाही तर मुलांना अभ्यासाची आणि पुढच्या काळातली दिशा सुद्धा आपण खूप चांगल्या पद्धतीने देऊ शकतो. त्यामुळे अभ्यासातल्या मार्कांवर न जाता इतर काय आहे मुलांमध्ये क्षमता हे बघणं फार महत्वाचं. त्यावेळेला असं लक्षात येतं शिक्षकांच्या की ह्या मुलामध्ये काहीतरी थोडंसं गडबड होतीये किंवा थोडे मार्क कमी मिळतात का, तर त्याचा परिणाम मुलांवर होत नाही असं नसतं. तर ते मुलांना शिक्षकांचं वागणं कळत असतं, आपल्याला कमी मार्क मिळतात हे कळत असतं. त्याच्यानंतर घरी आपल्याबद्दल काहीतरी बोललं जातंय की ह्याला हे जमत नाहीये हे मुलांना समजत असतं. दुसरं म्हणजे मुलांना ट्युशनला घातलं असेल समजा, कारण आजकाल ते आहेच, रूढच आहे आता, त्यामुळे ट्युशनला घातलं असेल तर तिथे त्याला कळतं इतरांपेक्षा मला कमी कळतंय, इतरांपेक्षा मला जमत नाहीये काहीतरी, हे मुलांना कळत असतं. आपण जेव्हा असं बोलतो की तुला कष्ट करायचे नाही, तुला बसून अभ्यास करायचा नाही, तर ते तसं नसतं. त्याला खरं तर स्वतःवर मेहनत घ्यायची असते. पण जेव्हा ही गॅप पडते की मला स्वतःवर मेहनत घ्यायची आहे, मी घेतोय पण तरी मला मार्क मिळत नाहीये, तेव्हा इथे मानसिक आरोग्याचा छोटा छोटा इश्यू निर्माण व्हायला सुरुवात होते. मग मी कमी आहे का, मग माझं इतरांसारखं का नाहीये, मग मी हुशार नाहीये म्हणजे माझ्यात खूप मोठा प्रॉब्लेम आहे, मग कुठेतरी न्यूनगंड मुलांच्या मनात तयार होतो, सुरुवात होते त्याला. ह्याच वेळेला जर पालकांच्या लक्षात आलं की इथे आपल्याला काहीतरी करायला हवे, प्रयत्न करायला हवेत, मुलांचं मानसिक आरोग्य ढासळायला नको, तर खूपच मुलांना मदत मिळते. पण ओव्हर the period जर असं सुरूच झालं, सुरू राहिलं की अनेक इयत्ता अशा पुढच्या पुढच्या गेल्या की मला येत नाहीये, आणि मग हळूहळू तो सगळा परिणाम मुलांच्या मनावर होतो, मग त्यांच्या कॉन्फिडन्सवर होतो, हळूहळू त्यांच्या देहबोलीवर होतो. दुसरं काहीही करण्यात इंटरेस्ट नाही, कारण मला जमतच नाही काही. जर मला अभ्यास जमत नाही मग मला खेळ कसे जमतील, मग मला चित्र कशी जमतील, असा जो मुलांच्या मनातला एक सेल्फ टॉक असतो तो जेव्हा सुरू असतो तर तेव्हा तो खूप धोकादायक होऊन जातो. हे लक्षात घ्यायला पाहिजे की ह्या सगळ्याचा कमी मार्कांचा किंवा या सगळ्याचा मुलांच्या मनावर नक्की परिणाम काय होतोय, आणि तिथेच आपल्याला त्याला घालून पाडून बोलायचं नाहीये, तर आपल्याला त्याला बूस्ट करायचंय. आत्ताच्या परीक्षेला काहीतरी झालं असेल त्याची कारणं शोधायची आहेत, आणि ह्या आत्ता जे झालं ते परत होईलच असं नाहीये, असं म्हणून त्याला आपल्याला सांगत राहायचंय की आपण योग्य दिशेने प्रयत्न करू आणि तुझे मार्क नक्की वाढतील. मार्क जरी आयुष्यासाठी तितकेसे महत्वाचे आहेत नाहीयेत असं जरी आपण म्हणत असलो की लर्निंग महत्वाचं आहे, पण मार्क्स आपल्याला कुठे लागतात, पण त्या एका गोष्टीमुळे आपल्या वाढणाऱ्या आणि फुलत जाणाऱ्या अशा मुलांचा कॉन्फिडन्स जायला नकोय. त्यांच्यामध्ये कुठेतरी न्यूनगंड निर्माण होऊन संपूर्ण आयुष्य, कारण आपलं आपण आता असं बघतो की मुलं फार अग्रेसिव्ह पण झाली एकीकडे, दुसरीकडे ती फार कोशात पण असतात, त्यामुळे पटकन इमोशनल इम्बॅलन्स ही गोष्ट फार पटकन होते आणि त्याच्यात कृती घडून जाते काहीतरी. तर या सगळ्याचं मूळ कुठे आहे तर स्वतःच्या अपेक्षा, कुटुंबाच्या अपेक्षा पूर्ण न करू शकण्यामध्ये सुद्धा आहे. म्हणून आपण इथे काळजी घेतली पाहिजे की या सगळ्याचा आपल्या मुलांच्या मनावर नक्की काय परिणाम होतो. हे आपल्या हातात आहे आणि हे नक्कीच आपल्या हातात आहे.